मोठ्या प्रमाणात अन्न शिल्लक राहिलेलं आहे.
निश्चितपणे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला मदत मिळाली, ज्यामध्ये पाणी असेल, फरसाण असेल, भेळ असेल किंवा तांदळाचे कट्टे, तेल आणि हे मोठ्या प्रमाणामध्ये आमच्याकडे आता शिल्लक आहे. त्यामुळे या सामानाचं करायचं काय, तर आम्ही असं ठरवलं आहे, हे 3 टप्प्यामध्ये हे सामान आम्ही डिवाईड करतो आहे. उद्या याच सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये मुस्लिम समाजाचा मेळावा आहे आणि ते एक कार्यक्रम त्यांचा असतो, तो कार्यक्रम आहे. तर त्यांनी आम्हाला संपर्क केला, आम्हाला हे पाणी आम्हाला पाहिजे, तर त्याचे जे काही पैसे असतील ते आम्ही तुम्हाला देऊन टाकू. मग आम्ही जेव्हा जवळपास त्या 4 ते 5 लाख बाटल्या आहेत आणि आम्ही सगळ्यांनी ती चर्चा केली की या समाजाने आपल्याला मोठ्या प्रमाणात मदत यापूर्वी देखील केलेली आहे, त्यामुळे आपण अशा पद्धतीने यांच्याकडून पैसे घेण्यापेक्षा या सगळ्या बॉटल्स आपण त्यांना मोफतमध्ये चॅरिटी म्हणून त्यांना देऊया, असा आम्ही सर्व समन्वयकांनी निर्णय घेतला आणि त्या बॉटल्स आम्ही त्यांना दिल्या. दुसरं, भेळ, फरसाण, बिस्किटं हे फार मोठ्या प्रमाणात आमच्याकडे उपलब्ध आहेत. त्यामुळे आम्ही महानगरपालिकेच्या जे अधिकारी आहेत त्यांना आम्ही संपर्क केला आणि त्यांना सांगितलं हे जे सगळं साहित्य आहे हे आम्ही आपल्या सगळ्या कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी देतोय, तर जेव्हा हे सगळं क्लिनिंग होऊन जाईल त्यानंतर हे सगळं सामान त्यांनी घेऊन जावं, आपल्या अधिकाऱ्यांनी त्यांना ते सगळं द्यावं, अशी विनंती आम्ही त्यांना केली. आणि दुसरं म्हणजे तेलाचे डबे आहेत, तांदळाचे कट्टे आहेत, साखर आहे किंवा इतर काही वस्तू आहेत ज्या मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्या सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या आम्ही या ठिकाणावरून बीडला पाठवणार आहोत, नगद नारायण गडावर. कारण नगद नारायण गडावर त्या ठिकाणी एक मोठा दसरा मेळावा होतो, त्या दसरा मेळाव्याला लाखो भाविक येतात, तर त्या भाविकांची जी जेवणाची सोय आहे त्यामध्ये या सकल मराठा समाज नवी मुंबईच्या माध्यमातून हातभार लाभावा अशी आमची देखील इच्छा आहे. कारण ही खरं तर हे जे काही मदत आहे ती आमची नाही आहे, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेली आहे, पण इथे नवी मुंबईमध्ये ती सगळी जमा असल्यामुळे तर इथून आम्ही एक टेम्पो आत्ता करून ही सगळी मदत जी आहे ती नगद नारायण गडावर त्या ठिकाणी पाठवणार आहोत.
तर पहिल्या 2 दिवसांमध्ये आंदोलकांची खाण्याची थोडी म्हणजे त्यांना त्रास झाला होता, असा मेसेज राज्यभर पसरल्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये ते भाकऱ्या चपात्या मोठ्या प्रमाणामध्ये आल्या, अनपेक्षितपणे आल्या की इतक्या अशा येतील याची अपेक्षाही नव्हती. मग त्यातल्या त्या बऱ्यापैकी जे आहेत भाकऱ्या असतील किंवा चपात्या असतील, ठेचा असेल, त्यातलं थोडाफार काही जे आहेत शिल्लक त्या खराब झालेल्या आहेत, तर त्याचं काय केलेलं आहे?
नाही, निश्चितपणे ज्या चांगल्या होत्या त्या सगळ्या आम्ही वापरल्यात आणि ज्या काही थोडंसं खराब झाल्या तर त्या महानगरपालिकेच्या माध्यमातून ते डिस्ट्रॉय केलेलं आहे, सगळं इथून क्लिनिंग केलेलं आहे. हा सगळा हॉल जो आहे आणि हा या एक्झिबिशन सेंटर आणि वाशी रेल्वे स्टेशनच्या जो परिसर आहे हा संपूर्ण परिसर महानगरपालिकेने अतिशय उत्कृष्ट पद्धतीने काम करून त्या ठिकाणी हे सगळं क्लिनिंग केलेलं आहे. त्यामुळं खास करून मला महानगरपालिका हे जे कर्मचारी आहे, साफसफाई कर्मचारी आणि जे वॉटर डिपार्टमेंट आहे, या दोन्ही डिपार्टमेंटचे मला खऱ्या अर्थाने आभार मानावे लागतील, कारण यांच्यामुळे आम्ही सर्वाईव्ह होऊ शकलो. आणि हे आंदोलन काल संपल्यानंतर आज काही बांधव या ठिकाणी मुक्कामाला होते. सकाळी ते आज आपापल्या घरी सगळ्या गाड्या निघून गेल्या आणि जशा त्या गाड्या गेल्या तशा हे सर्व हा जो परिसर आहे हा महानगरपालिकेने पूर्ण क्लीन करून घेतलेला आहे. सिडकोचे जे काही साफसफाई कर्मचारी आहे यांनी देखील सिडकोच्या आतमधला जो हॉल आहे हा त्या ठिकाणी क्लिनिंग करून घेण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी आम्हाला ह्या सगळ्या आंदोलनामध्ये मदत केली त्यामध्ये पोलीस प्रशासनाचा मला खास करून आभार मानावा लागेल, आपल्या पत्रकार बांधवांचा मला त्या ठिकाणी आभार मानावा लागेल, सोबतच महानगरपालिका असेल.